maharashtra त अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये खून झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय नोकरी देण्याची एनडीएमजे कडून गेल्या पंधरा वर्षापासून सातत्याने मागणी होत आहे. या मागणीसाठी एनडीएमजेचे महासचिव ॲडव्होकेट केवल उके यांच्या मार्गदर्शनाखाली राज्य सचिव वैभव गीते यांनी मंत्रालयीन स्तरावर सतत पाठपुरावा केला. विविध आंदोलन, निवेदने, पोस्टकार्ड अभियान यांच्या माध्यमातून हा मार्ग अखेर मोकळा झाला. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी अधिकृत घोषणा केली असून वीस नोव्हेंबर रोजी प्रधान सचिव हर्षदीप कांबळे यांच्या सहनीशी शासन निर्णय जारी करण्यात आला. या निर्णयाची अंमलबजावणी गतीने व्हावी यासाठी राज्य सहसचिव पी एस खंदारे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने बुलढाणा सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याशी सविस्तर चर्चा केली. बुलढाणा जिल्ह्यात दोन हजार पंचवीस पर्यंत एस सी एस टी अत्याचारांमुळे मृत्यू झालेल्या एकूण अठरा प्रकरणांची नोंद झाली आहे. या सर्व अठरा कुटुंबियांना शासकीय नोकरी मिळण्यासाठी त्वरित आवश्यक कागदपत्रे दाखल करण्याचे आवाहन सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मनोज मेरत यांनी केले. अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी घेतलेल्या बैठकीत पात्रता निकष, अर्ज प्रक्रिया आणि आवश्यक दस्तऐवजांची माहिती देण्यात आली. शासनाचा उद्देश एकच की एकही पात्र कुटुंब वंचित राहू नये असा स्पष्ट करण्यात आला आहे. दस्तऐवज प्रक्रियेत अडचणी आल्यास एनडीएमजेचे बुलढाणा जिल्ह्यातील पदाधिकारी प्राचार्य दिलीप मोरे, भारत गवई, प्रशांत झिने, सुरेश पैठणे आणि दत्तात्रय सिरसाट हे मार्गदर्शनासाठी उपलब्ध राहणार असल्याचे राज्य सहसचिव पी एस खंदारे यांनी सांगितले.
जय भीम. नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसचे राज्य महासचिव आदरणीय डॉक्टर ॲडव्होकेट केवल उके साहेब, राज्य सचिव आदरणीय वैभवजी गीते साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसच्या वतीनं प्रामुख्याने एक मागणी होती की जाती अत्याचारात खून झालेल्या पीडित कुटुंबातील एका व्यक्तींना शासकीय नोकरीमध्ये सामावून घेतलं पाहिजे. शासकीय नोकरी जर देता येत नसेल तर त्याला चार एकर जमीन दिली पाहिजे किंवा पाच हजार रुपये दरमहा पेन्शन दिलं पाहिजे. या संदर्भातला शासन निर्णय परिपत्रक असताना देखील बऱ्याचशा तांत्रिक अडचणीमुळे शासकीय नोकरी घेण्यासाठीची जी दिरंगाई होती ती दिरंगाई आता थांबलेली आहे आणि राज्याचे सन्माननीय सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट आणि सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव माननीय हर्षदीप कांबळे साहेब यांनी वीस नोव्हेंबरला एक शासन निर्णय काढलेला आहे आणि maharashtra तल्या आठशे एकोणनव्वद खून प्रकरणामध्ये गेल्या पंधरा वीस वर्षापासून आम्ही जे सातत्यानं भांडतोय त्याचा मार्ग खुला झालेला आहे. आज आम्ही बुलढाणा या ठिकाणी आलेलो आहोत आणि बुलढाण्यामधले सन्माननीय सहाय्यक आयुक्त यांच्याशी आत्ताच वार्तालाप झालेला आहे, भेट झालेली आहे. अठरा कुटुंबांच्या मध्ये आता शासकीय नोकरीचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि सहाय्यक आयुक्त समाज कल्याणच्या वतीने अठरा कुटुंबातील लोकांना त्यांची कागदपत्र मागून घेण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. थोड्याच दिवसात या अठरा कुटुंबांना शासकीय नोकरी मिळणार आहे. हा नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसचा खूप मोठा विजय आहे. आज रोजी आम्ही ह्या ठिकाणी आलेले आहोत. माझ्यासोबत प्राध्यापक दिलीपजी मोरे साहेब आहेत, त्यासोबतच विदर्भ विभागीय अध्यक्ष भारत गवई साहेब आहेत, सामाजिक चळवळीतील कार्यकर्ते दत्ताभाऊ शिरसाट आहेत, पीडित कुटुंबातील ज्योती गायकवाड देखील आहे की जिचा गेल्याच महिन्यामध्ये पंचवीस दहा दोन हजार पंचवीसला तिच्या पतीचा शेगाव या ठिकाणी खून झालेला आहे. या प्रकरणामधले देखील काही व्यक्ती आहेत. त्यासोबतच माझ्यासोबत पैठणे जे आहेत आणि ही सगळी नॅशनल दलित मुवमेंट फॉर जस्टिसची टीम आहे, ती अतिशय जोमानं कामाला लागलेली आहे आणि आम्हाला अतिशय आनंद होतोय की जी आसवं ज्या कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे आणि सातत्यानं त्यांचा जीवन जगण्याचा हा मार्ग खुंटीत झालेला होता, क-, कर-, घरातला एक कर्ता व्यक्ती गेल्यामुळे आता जीवन कसं जगायचं, तर शासनाने खूप मोठा आधार दिलेला आहे आणि त्यांना आता शासकीय नोकरीमध्ये त्यांना सामावून घेतलं जाणार आहे. मी, अ, समाज कल्याण विभागाच्या इथल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा अतिशय आभारी आहे. अतिशय सकारात्मक अशी चर्चा ह्या ठिकाणी झालेली आहे. धन्यवाद.
news xpress करिता अखिल, Buldhana.